वेद आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज न्यूज चॅनल एरळा प्रत्येक जीवनात प्रेमामुळे काही गोष्टी घडत असतात काहींना प्रेमामुळे काही काळ सुख समाधान मिळतं तर काहींना प्रेमामध्ये मोठा त्रास सहन करावा लागतो त्यामुळे प्रत्येकाच्या प्रेमा प्रेमाच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत या प्रेमाच्या गोष्टी मनोमणी या चित्रपटातून पाहायला मिळणार आहेत एसके आर्टच्या माध्यमातून अविनाश कोनगोले या चित्रपटाची निर्मिती केली आहे शिवा बागुल हे डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि खटाव तालुक्यातील बनपुरी गावचे संजय देवकर यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळली आहे दहा मे पासून महाराष्ट्रातील विविध चित्रपट गृहात हा चित्रपट प्रदर्शित होत आहे हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी पाहावा असं आवाहन श्री देवकर यांनी केलाय माझ्या जीवनाचं एकच ध्येय की आपल्या नावाचा दरारा कायम ठेवत फक्त पैसा कमवायचा बाय द वे मे बी तुझ्यामुळे मला हवा तो सब्जेक्ट मिळाला थँक्यू हा इट्स ओके अवी भाईसाठी वसुलीचं आणि किडनॅपिंगच काम करतो हो बाईचं काम त्याच्या गाड्या रिपेअरिंग ची कामं करतो मी गाड्या रिपेअरिंग तू काय प्रेम करतो माझ्यावर मी पण माझ्या आयुष्यातली बसून ती शोधतोय मला तू हवायस फक्त तू मला नाही वाटत मी आता कोणावर प्रेम करू शकेन हर कटाली दिशा सारी हरवली पाखर पाघरून अंधाराना गिळाल या घर बेटर वे तू आम्हीला विसरून जा <tell> संजय श्रुतीला टच जरी केलं ना अवियरी <tell> <tell> पप्पांनी माझं लग्न ठरवलंय एका दोस्ताच्या जीवाची घालमेल आहे ना एक दोस्तच समजू शकतो शकतोय वाजला आपण सुधारलो हम्म आणि हे बाकीचे बाप बनायला लागले का आपल्या आता श्रुतीला विसरणं माझ्यासाठी एवढं सोपं आहे का आपल्याला हे प्रेम प्रेम हे काही समजत नाही प्लीज मला माफ कर इस्कॉच बोलते सच्चा प्यार इस्कॉच इथे फक्त धंदा महत्वाचा आहे धंदा नमस्कार मी दिग्दर्शक संजय देवकर जे प्रेमात जिंकतात प्रेमा ना ते सुखाचा संसार करतात आणि जे प्रेमाला जिंकतात ते अजिरा मित्रांनो मी तुमच्याशी बोलतोय ते मनोमणी या चित्रपटाविषयी के फिल्मच्या बयाणकरी बनलेली आणि निर्माता अविनाश कोघनोळे सहनिर्माता वर्धन चौगुले मी दिग्दर्शक स्वतः संजय देवकर आणि आमचे सर्व कलाकार मंडळी टेक्निकल मंडळी आणि भव्य दिव्य अशी घडवलेली कलाकृती म्हणजे मनोमन या सिनेमामध्ये प्रामुख्याने त्याची गाणी त्याचं चित्रीकरण ते सहदृश्य प्रेमाच्या काही गोष्टी ह्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला नक्की कळवा आणि आम्ही ज्या काही चुका केल्या असेल त्या सुधारू हा आमचा प्रयत्न असेल पुढच्या कालपर्धीमध्ये तर तुम्ही दहा मे रोजी दहा मे दोन हजार चोवीस रोजी मनुमनी हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहावा ही माझी नम्र विनंती आणि तो आम्हाला अभिप्राय कळवा हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला हो तर दहा मे ये न्यूज साठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर वडूज आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा